तर आज सोडायचं होतं दुर्गाला. समधे आनंदात होतो, घरचे पण, मी पण, प्रियंका तर डबल. आणि ताईला म्हणलं नको आजच्या दिवस जाऊ, आता दुपारनं सोडायचं. आणि मित्रांनो असा पचका झालाय आता. इथं आल्यावर सिस्टर म्हणतात डॉक्टरांनी कॅन्सल केलं सोडायचं,
तुम्ही काय केलं सकाळी, काय घेऊन गेला?
थांबायला लागन. असं ऐकलं ते हपकाच बसला. आज चौथा दिवस आहे, काय नाही. मग आता ताई म्हणली मग जाते, म्हणलं जावा नको थांबू उगा तिला
सोडायचंय म्हणले डॉक्टर, त्याच्यामुळे मी थांबली होती, नाहीतर सकाळी जायचं होतं.
ओम ती वापस गपच.
मग आता मी थांबलो हिच्यापाशी, डबा आणायला चाललो आहे. दाजी ताई स्वीटी जातील आज, त्यांचे पण रानातले काम आहे, 2 दिवस झाले इकडेच आहेत.
काय झालं, काय झालं, काय झालं?
मग असं आता काय करता, जसं त्यांचे स्टेटमेंट असतं काय दिवस दिलेलं आहे तेवढं कंप्लीट करायला लागते कोर्स, नाहीतर पुन्हा अजून एका दिवसासाठी अजून काहीतरी व्हायचं.
ठेवून
ते इंजेक्शन आहेत आता, सलाईन नाही तर इंजेक्शन आहेत त्याची, ते सलाईन वाटे ह्याच्यावारे इंजेक्शन देतात ह्याच्यावारे. मग अशी एक दिलंय वाफ हे चालू आहे, बघू आता कधी सोडतील.
संध्याकाळी येतो म्हणलं, सकाळी
मी तर कपडे समजे नेऊन घरी ठेवले डोळ्यात.
मग काय आज जायचंय, सगळ्यांना सांगून आलोय आज सोडायचंय दुर्गाला, आज दुर्गा घरी येणार आहे, आम्ही घरी येणार आहे म्हणून. आणि अचानकच डॉक्टर म्हणले आज नाही सोडायचं झालं. दाजी मी भावड्या सकाळपासून येते, आता दुपारचे 1:45 वाजलेत बघा.
ओम ते घेऊ नको ना, वापीचा ग्लास आहे.
ओमडा सुद्धा आलाय, ओमडा पण आहे इथं.
ओम दे इकडं.
आणि दुर्गा मा बघा इथं बसली या, खेळते चांगली, बरी झाली आता अजून. अयो खेळते माणूस तर रडायला लागली, हिला काय झालं,
तिला ड्रेस आणा बदला. झोप मोड झाली
काय झालं ओमडा, कुणाला तिला बघून रडायला लागली, काय झालं तिला,
तिची, झोप मोड झाली, इंजेक्शन दिलं ते.
काय काय तिला ती पाहिजे ओमाने घेतलेलं ठेवून दिलं,
हा देतो देतो, दर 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 कधी मागायची, तिने बघितलं हातात घेतलं.
बघितलं नुसती रडती.
अरे माझी वाहन.
ओम घरी गेला जेवण कर, काय वरच खात बसू नको काय, त्याला जेवाय घालावं घरी गेला.
म्हणलं या काय की तिला काय झालं. तर असू दे, अजून काय दोन शब्द.
काय नाही मग ठीक आहे, असू द्या.
नको दुखणे त्याला.
ताई आले, कृष्णाचा शंभूचा बड्डे केला, ते पण झालं. दुर्गापाशी पण ताई 2 दिवस थांबले. तर आता चालू आहे घरी, जायला नाही पाहिजे, हिला करमत नाही, पण काय करता आता, नाही इलाज आहे. दाजी म्हणतात तसं काय नाही, मी जातो पुढं, थांबू
हे रडते
हा
दे हिला, पण मी म्हणलं नको जाऊ दे, काय सोडायचंच आहे आता.
मग काय आज सोडायचं, उद्या अजून मला कोणतरी घालवायला यायचं तिकडं, त्यापेक्षा मग जाते आजच थांबून तरी काय, आहेत सगळे आहेत इथं.
हां
आहे का ना दुर्गा माव, दुर्गा
हां
दुर्गाला रडते.
ओ सिस्टर आल्या, सिस्टर येतात का मग आमच्या रानात?
आता का
रानात येत आहेत भाडं तुझ्या भाषेत सांग.
नहीं, उसको तो आम जामुन लेके आएंगे हम, जब पकेंगे ना तब आएंगे.
इधर ही आता इतक्यात वाफ देऊन गेले तर वाफ देताना किती त्रास दिला तिने ना, जागेवरती अजिबात थांबत नव्हती. मी हात धरलं, मुंडकं धरलं, हिने हात धरलं, भावड्याने पाय धरलं, झोपलेली होती झोपी, तिला
कशी तर झोपली. आव ग, आव माझं बाबू.
खोटं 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 खोटं.
इंजेक्शन दिलं. नाहीतर इंजेक्शन द्यायला पण इतकी रडते ना, इंजेक्शन सोडल्यावरती नाही का लय आगाग होती ना, त्याच्यामुळं
नाही ताप नाही.
नाही ना.
नाही बरी झाली आता.
बघा ताप पण नाही आता, चेकिंग पण चालू आहे, रक्त ही चेक केलंय सगळं.
कशी तर झोपवली तर लगेच रडते इंजेक्शन घेऊन. हो माझं बाबू.
हो, तरी पण रडते. तिला इथं थांबूच वाटत नाही, बाहेर खेळायला जाते. बाहेर गेली की अशी मस्त खेळते ना, सगळ्यात पळती या.
मम्मी कुठे आहे का?
दारात आली की रडते.
मम्मी मोबाईल नेला का माझा?
हा इथं आलं की रडती या. तर चला असू द्या, आता मी जाते. मग जायला तर मग वाटतंय बरं का, पण घरी जाऊन पण काम आहे तर त्याच्यामुळे जावं लागणार आहे.
ते दुसरंच आहे, तुमचं नाही ते मोबाईल.
या आलेली आज तिसरा चौथा दिवस आहे.
तुमच्या खिशात काय आहे?
हा कशात
तिथं होय हो, काय नाही खरं ओमडा गप.
मोबाईल माहित आहे, मोबाईल खिशात टाकलाय मला मोबाईल बघ.
कुठे आहे तुझा मोबाईल, कुठे?
किशात.
नाही तर मी व्हिडिओ बनवते, मी सांगते बावडे माझा मोबाईल कुठे गेला. अरे माझा मोबाईल बघितला का तू?
हो कुठं हुडका मग काय
अरे ठेवू दे तो.
चार्जिंगला लावला होता, कोणी नेला का?
हुडका.
तर डोक्यात कांग अडकायचं आणि सगळीकडे हुडकायचं. एक होय, एक मी ऐकलं होतं कोणीतरी, म्हणजे डोक्याला केस नाही टक्कल करून आलं या आणि आरसा कुठे आरसा कुठे म्हणून हुडकतंय, भांग पाडायचा मला कांगवान आरसा कुठे म्हणून.
अहो ग,
टॉर्च लावून आपलाच मोबाईल आपला हुडकायचा.
हा टॉर्च लावायचा आणि म्हणायचं काय हुडकतोय तू, काय मग माझा मोबाईल सापडे नाही म्हणून हुडकतोय या.
कशाला लावायची का? नको काढू
आहे का नाही?
काढा तुला तुला बघू बघू काढा.
ओ झेंडू बाम.
कशाला नको आगाग होईन.
तिला पाहिजे आता रडत.
थांब थांब थांब, मी लावतो छत्री.
तर चला आता आम्ही जातो, दाजी पण बसलेत बाहेर.
जा दाजीला दाखव.
काय
दाजी कुठं बसतो?
कुठं बसलेत काय माहिती, कुठे येतं? हा इथं बसलेत, एकटंच बसलेत इकडं.
नुकसान भरपाई आली.
काय झालं,
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली भेटायला.
मिळाली का?
नाही काय भेटायला म्हणजे अजून भेटली नाही. आले करमाळा तालुक्याला आले जवळजवळ जवळजवळ किती 147 कोटी करमाळा तालुक्याला निधी मंजूर झालाय.
होय, दाजी बातम्या बघत बसले तर. करमाळा तालुक्याला आले का?
नुकसान भरपाईची नाही का?
तुमच्या बातम्या तुमच्यापाशी, मला काय त्याच्यातलं काय नको.
काय बरं बातम्या नको मग.
काय काय करायचंय, तुम्ही आहेत ना.
बर बर.
चला असू द्या, आता निघायचं.
काय म्हणते डॉक्टर, काय आलेच नाहीत ना?
नाही ना, डॉक्टर संध्याकाळी येणार राऊंडला. आता कुठलं तेव्हा, आता सिस्टर आले, चेक करून गेले, ताप पण चेक केला, ताप पण नाही आता.
हम्म.
90% दुर्गा एकदम बरी झाली आता. उद्या बहुतेक सोडते ना असं वाटतंय, आज तर काही सोडणार नाहीत असं वाटतंय. या सकाळपासून सोडायचं म्हणले आणि अचानक सांगितलं की आज नाही सोडायचं म्हणून. तर असू द्या, चला आता आम्ही जातो घरी. हे बघा भावड्या पण आला बाहेर.
बोलतात का
हा दाजी सांगते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आले म्हणून.
होय
हा, निधी आला ना.
आला का?
तुझं काय काय नुकसान झालंय सांगून टाक.
अरे वा, मग माझं फिटतंय म्हणायचं, मोकळं होतं.
तुझं तुझं काय काय
मला असलं सांगा जावा.
एवढा एवढा आलाय 45 कोटी.
नुकसान झालंय ते सांग तेवढं फक्त. सगळीच आली बाहेर, बघितलं का?
अरे लोक लोक लोक,
आम्हाला घरी नाहीत ना.
तालुक्याला हा करमाळा तालुक्याला
मी हिच्या नावावर दवाखाना करेन की तेवढ्यात.
हा.
बरं तुझ्या नावावर हे दवाखाना केला तर चलवशील का नीट?
तालुक्याला आलाय ते.
मग डोळं पांढरं करून मरायचे पडायचे.
चलवशील का?
एक पेशंट बघितलं तरी तिला भीती वाटते किती.
काय नाही, सही अंगठ्याला बोलवतो मी, या मग. काय तुमचं नाव हे केलं, तुझं नाव हे केलं, करून टाकलं हे पूर्ण. आपण वॉचमॅन ठेवतो.
काय काय म्हणला?
आपण गेटवर पैसे घ्यायला गल्ल्यावर कॅशियर म्हणून कळत नाही मग काय मोठा का तुला काय पण ऐकू वॉचमॅन कुठं काय कॅन्टीनला लावचं.
बर, काय तर दवाखान्यात थांबून थांबून वैताग आलाय, कधी घरी जाऊ
तर चला.
ते कशी थांबत असं सारखी रडते रडते काय मला
असं वाटतंय. मग तिला तुलाच की मग मला नाही, मी गेलती ना घरी, मी मगाशी तर आले तुला ग. मी सकाळी ना 10 वाजता आले बघा.
आणि कोण कोण ब्लॉग घेताना कोण कोण बघतं समजी दाखव माणसं लाईन तर तिथनं दाखव, ही दोन जोड, ही दोन जोड, ही दोन जोड,
काय काय व्हिडिओ धर तू दाखव.
समजे दाखवायचे.
धर धर धर.
हे का बघ, इकडे बघ की. हो, ती दोन जोड बघते, तिकडली जोड बघते, ही जोड बघते, समजे बघतात. हे म्हणतात हे काय नक्की.
सिस्टर डॉक्टर ते पण बघतात.
समजे बघत असतात. बघितलं कशी बघते ती.
मी पण बघते.
इकडे बघ, तिकडनं मागणं बघतात.
मी पण बघते.
दुर्गा पण बघते.
हे पण बघतं तिथं सकाळ रडतोय, मला घरी जायचं नाही, काय करतात.
कसं सुईत काढतोय हाताने.
पण दाजी वर मान करून बघणार, समजे बघायला लागले तर.
बघितलं बघितलं बघितलं.
जबरदस्त. तर चला निघाल्यात आता हे जावं
अगं माझ्या बाबू.
बाबा
मग.
फक्त त्यांचं दोन दोन शब्द घेऊन ये की काय म्हणतात नक्की.
मग खूप कॉल करेन. नाही त्यांचं काय घेतलं
हा?
नको, त्यांना काल घेतलं की ब्लॉगमध्ये, मग काय माझ्या ब्लॉगमध्ये घेतलं.
घेतलंय.
धर, झालं कंप्लीट.
चला मग आता काय डायरेक्ट निघायचं जनतेला.
झालं. हा हा, निघायचं डायरेक्ट जिंतीला.
चला मग, चला मला तर.
जाऊ का?
राहा की आजच्या दिवस.
होय, राहावंच म्हणते.
होय भाऊ,
ए नसी.
हे डॉक्टर आले त्यांना घे,
राहा की आजच्या दिवस.
हे डॉक्टर आले त्यांना.
ओ डॉक्टर साहेब या इकडे. हे डॉक्टर आले तर आमचा ब्लॉग चालू आहे.
मम्मी.
बाय करा. हाय. तर चला आता आम्ही निघतो घराकडे.
मम्मी.
दुर्गा बाय कर बाबू, बाय कर,
काय नाही, तुम्ही सगळे पुढे जा, बघा कशी रडते 2 तास आता.
बाय कर, बाय कर, बाय कर.
आम्हाला कपडे आणा, आम्ही आंघोळ्या केल्या पण पारुशी कपडे घातले.
आज बळशी रांगोळ करायला लावली.
ए, मी येतो डबा घेऊन प्रियंका तुला.
बळच नाही, पाणी तिथं हाय म्हणून कळालं म्हणून आंघोळ केली.
तर चला असू दे, आम्ही निघतो आता.
माहित नव्हतं पाणी आहे.
Bye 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 bye.